नमस्कार, आज आपण मराठी सुंदर सोपे लक्षात राहतील असे छोटे उखाणे पाहणार आहोत. उखाणे पाहूयात. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. दुसरा उखाणा. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते काळेलांची सून, रावांचे नाव घेते काळेलांची सून. तिसरा उखाणा. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. चौथा उखाणा. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात माझी आणि रावांची जोडी आहे जबरदस्त, सगळे म्हणतात माझी आणि रावांची जोडी आहे जबरदस्त. पाचवा उखाणा. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. सहावा उखाणा. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सातवा उखाणा. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. आठवा उखाणा. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. नववा उखाणा. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.
शेवटचा उखाणा, उखाणा दहावा. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. अहो रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ ऐकायला आणि पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे घेऊन. बाय.